बातमी आहे पुण्यातली. पुण्यामध्ये बीटी रोडवर एका भंगाराच्या दुकानामध्ये सीएनजी गॅस बसवणारा गॅरेज होता. त्या गॅरेजमध्ये रिक्षामध्ये सीएनजी गॅस बसवताना एका झटक्यात सीएनजीचा बाटला फुटला आणि एका तरुणाचा जागेवर मृत्यू झाला. या चित्रांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं, त्याच्या मृतदेहावर पांढऱ्या रंगाचा कापड टाकलेला असून तिथं आसपासच्या असलेल्या तरुणांनी जवळपासच्या पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस अधिकाऱ्यांना बोलवले आणि त्यानंतर त्या मृतदेह जमिनीवर पडलेला त्याच्यावर स्पष्ट पोलिसांनी कारवाई केली. आपण या चित्रांच्या माध्यमातून जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तीन तरुण गंभीर जखमी झाले आहे. तर तिघ तरुणांना जवळपासच्या हॉस्पिटलला औषधासाठी नेऊन गेले. जर या चित्रांच्या माध्यमातून आपण पाहिलं, या चित्रांमध्ये ही दुर्दैवी घटना आणि ही घटना लई दुखत आहे. या घटनामध्ये घटना बोलता येत नाही. तर आपण असं काम करताना सतर्क आणि सावधान राहा. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, महाराष्ट्र मार्शल टाइम्स, पुणे.